भाजप काँग्रेसला संपवायला निघाली होती. काँग्रेस संपली का हो? भाजप महाराष्ट्रातल्या नेत्याला संपवायला निघाली होती. नेते घाबरले का हो? भाजप महाविकास आघाडीला संपवायला निघाली होती. महाविकास आघाडी थांबली का? संपली का? काँग्रेस या देशातून हद्दपार करायचे स्वप्न प्रधानमंत्री मोदींनी आणि त्यांच्या समर्थकांनी त्या ठिकाणी आखले होते. काँग्रेस संपवू शकले का? नाही. या देशातला मूळ विचार हा या देशाच्या मातीशी निगडीत आहे. मत कुठल्या पक्षाने जर स्वीकारला तर ते पक्ष संपवायचे असं जर कुणाला वाटत असेल तर हा शुद्ध भोळेपणा आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, सर्वांना नमस्कार. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि आपल्या प्रत्येक घटकांपर्यंत पाठवण्यासाठी प्रयत्न करा. काँग्रेस संपवण्याची भाषा मोदी साहेबांकडून सुरू असायची. राहुल गांधींना कशा पद्धतीनं छळलं, सोनिया गांधींना कशा पद्धतीनं बोफोर्स प्रकरणामध्ये किंवा राफेलमध्ये त्या ठिकाणी जे काही घोटाळे बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला. भाजप सगळं करून बसली पण काँग्रेसला थांबवू शकले नाही. भाजपवाल्यांनीच महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसा प्रयोग केला. काँग्रेसचे नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील, शिवसेनेचे नेते असतील, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून त्यांना गळ्याला लावण्याचा प्रयत्न केला. वेगळ्या वेगळ्या माध्यमातून त्यांच्या पाठीमागं ईडी असेल, सीबीआय असेल किंवा काही पोलीस केसेस असतील, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून त्यांना इतक्या पद्धतीनं छळलं गेलं. एकतर त्यांनी त्या पक्षातून बाजूला व्हावं, गप्प बसावं किंवा त्यांनी पक्षांतर करावं आणि भाजप आणि भाजपच्या सहयोगी पक्षांसोबत यावं, इथपर्यंत छळण्याचं काम म्हणजे याला पापी राजकारण म्हणतात, ते करण्याचं काम भाजपवाल्यांनी केलं. काँग्रेस संपलेली नाही. दोन हजार चौदाची निवडणूक आली, त्याच्या अगोदर राहुल गांधी किंवा इतर सगळ्या महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडीतल्या लोकांनी ती राहुल गांधीची भारत जोडो यात्रा ही देशहितासाठी आहे, आपल्यासाठीच आहे आणि देश जोडणाऱ्या लोकांसोबत सगळ्यांनी राहिलं पाहिजे. म्हणून तुम्ही आम्ही कुठल्याही पक्षामध्ये असू द्या, आपली आयडिओलॉजी काय पण असू द्या, परंतु देश वाचवण्यासाठी तुमची माझी नैतिक जबाबदारी, आपण अशाच लोकांच्या सोबत राहिलं पाहिजे. कारण देश तोडणारी लोक कोण आहेत? जे सत्तेमध्ये बसलेत. मग ते दिल्लीला बसलेले होते आणि आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत. आणि ही माणसं कपटीपणानं पक्ष फोडतात, माणसं फोडतात, आमदार फोडतात. अहो, हद्दपार करण्याचे स्वप्न याच लोकांनी पाहिले होते. पण तसं झालं का? तसं झालंच नाही. देशामधल्या प्रत्येक माणसाने हा देश वाचवण्यासाठी भाजप विरोधी मतदान केलं.
मला म्हणजे गर्व वाटतो त्या उद्धव ठाकरे साहेबांचा, म्हणजे ज्यांचा पक्ष फोडला, चाळीस आमदार त्या ठिकाणी पळवले गेले, बारा तेरा खासदार पळवले, पण ते निवडणुकीमध्ये ठामपणे सांगत होते महाराष्ट्रातून भाजप हद्दपार करायची, तडीपार करायची भाजप. हे ज्यावेळेस उद्धव ठाकरे सांगत होते त्यावेळेस महाराष्ट्रातल्या लोकांना वाटत होतं ज्या माणसानं अडीच वर्षामध्ये चांगलं काम केलं आणि ज्या माणसाच्या पक्षावर आणि महाराष्ट्रावर वेगळीवेगळी राजकीय संकट आणण्याचं काम भाजप ज्यावेळेस करत होती त्यावेळेस लोक ठाकरेंवर विश्वास करत होते. एक ठाकरे जरी भाजप सोबत गेले असले तरी दुसरे ठाकरे फक्त मात्र महाराष्ट्रासोबत राहिले आणि लोकांनी चमत्कार केला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी काँग्रेस संपवण्याची स्वप्न बघितली होती, ज्यांनी महाविकास आघाडी किंवा पुरोगामी विचार संपवण्याचे स्वप्न ज्या या निवडणुकीमध्ये बघितले होते आणि ज्यांनी चारशे पारच्या वल्गना केल्या होत्या, गप्पा मारल्या होत्या, त्यांचं धोबी पछाड झालं आणि दोनशे चाळीस वर त्यांना लॉक व्हावं लागलं. त्या दोनशे चाळीस मध्ये सुद्धा काही जागा अशा आहेत की ज्या चिटिंग करून किंवा ज्या सहयोगी पक्षांच्या जागा आहेत चिटिंग करून किंवा अफरातफर करून ते त्या ठिकाणी निवडून आले आणि सत्तेमध्ये बसले. सत्तेमध्ये बसले, लोकांनी ज्या काही लोकांनी कौल द्यायचा तो त्यांना दिला, त्यांचं अभिनंदनच. पण हीच माणसं ज्यावेळेस काँग्रेस संपवण्याचा, कायदे बदलण्याचा, संविधान बदलण्याचा किंवा मनुस्मृती आणण्याचा ज्यावेळेस अविखारी विचार करत होते, कारण हे narrative सेट करण्याचा प्रकार नाही. narrative सेट कुणी केलं? लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने ज्यांना उमेदवार दिली, मग ते रामाची भूमिका केलेले उमेदवार असतील किंवा गोडसे नावाचा उमेदवार असेल, यांनी स्पष्ट सांगितलंय चारशे पार आम्हाला करा, चारशे खासदार निवडून द्या, आपण संविधान बदलू. हे वक्तव्य कुणाचं आहे? हे ह्या लोकांचं आहे. आणि हेच लोक वक्तव्य मग देशभरात जे संविधान समर्थक आहेत त्यांनी देशभर सांगितलं. अरे लोक तुमचे बोलले ना संविधान बदलणार म्हणून, मग खोटं narrative दुसऱ्यांनी मग कुणी मांडलं? पण लोकांनी मात्र देश वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडीला मतदान केलं. काँग्रेस हद्दपार झाली का? भाजप काय, भाजपच्या कितीही पिढ्या आल्या तरी काँग्रेस हद्दपार होणार नाही. हे सगळे काँग्रेसला चिमटा काढण्याचा प्रकार झाला. काँग्रेसमधले लोक जर एकत्रित राहिले, गटबाज्या जर बंद झाल्या तर परत काँग्रेस देशात सत्तेवर येऊ शकतं, राज्यामध्ये सुद्धा सत्तेवर येऊ शकतं, फक्त त्यांच्या अंतर्गत गटबाजीमुळे. म्हणजे कुठल्याही जिल्ह्याचं उदाहरण घ्या, पुणे जिल्हा उदाहरणासाठी देतो, एक शहराच्या बॉडीमध्ये दहा बारा गट आहेत आणि प्रत्येक बैठकीला हे हाणामारीच करतात.
याचा अर्थ काय? ह्यांचे उमेदवार शंभर टक्के निवडून आले असते. अख्ख्या जनता ह्यांच्या पाठीशी आहे, ह्यांचं जनतेवर प्रेम आहे आणि त्यांचं पदावर आणि गटबाजीवर प्रेम आहे. अशीच देशातल्या सगळ्या काँग्रेसची अवस्था असावी असं माझा समज आहे. पण त्याच काँग्रेसला माणसं कुणीच हरू शकत नाही, विरोधक तर नाहीच नाही. अर्थात सत्ताधारी यांनी पण केला होता, पण शेवटी आयडिओलॉजी महत्वाची आहे या देशहितासाठी. राहुल गांधींनी ज्यावेळेस हातात संविधानाचं पुस्तक घेऊन ज्यावेळेस त्या ठिकाणी शपथ घेतली आणि जय संविधान म्हणलं, अख्ख्या देशाला कळालं या देशाला त्या ठिकाणी पुढे घेऊन जाण्यासाठी संविधान समर्थकांची गरज आहे. अमित शहा साहेबांचं उदाहरण घ्या. शहा साहेब पप्पू पप्पू म्हणून किंवा सगळे भाजपवाले राहुल गांधींना पप्पू म्हणून हिनवायचे. आज तेच अमित शहा राहुल बाबा म्हणतात. म्हणजे पप्पू कधी बाबा झाला हे देशातल्या भाजपवाल्यांना कळलं सुद्धा नाही, ते फक्त अमित शहा साहेबांना कळालं. म्हणजे खोटा narrative कोण सेट करतं तर भाजपवाले सेट करतात, हे उभ्या महाराष्ट्राने आणि देशाने पाहिले. म्हणून काँग्रेस नाही संपू शकले, पण महाराष्ट्रातून भाजप मात्र हद्दपार झाली. आता तीच जर लाईन कायमस्वरूपी ठेवायची असेल तर जे जे देशहितासाठी, संविधानाच्या हितासाठी, लोकशाहीसाठी आणि पुरोगामी महाराष्ट्रासाठी जे जे पुढे येऊन काम करणारे आहेत त्यांचा एक चांगला संचय, चांगली टीम, चांगला म्हणजे एक आयडिओलॉजिकल समूह हा तयार होणं अपेक्षित आहे. आणि जे जे काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडी असेल किंवा इतर सगळ्या नेत्यांना असेल, संपवण्याची किंवा जाम करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतात, त्या सगळ्यांना ती टीम एकत्र मिळून यांनाच महाराष्ट्रातून हद्दपार करायचं, देशातून हद्दपार करायचं, अर्थात सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी सत्तेतून बाहेर काढायचं, हा संकल्प करणं अपेक्षित आहे. अन्यथा काही खरं नाही. कारण की महाचाणक्य असतील किंवा असंख्य नेते असतील, हे स्वतः सुद्धा अस्वस्थ आहेत, मोकळं करा म्हणतात. यांना सगळं पदावरून मोकळं करून त्यांना घरी पाठवणं हीच खरी लोकशाही आहे. बाकी शेवटी मतदान कोण कोणाला करणार आहे जनता ठरवणार, पण कुणी कुणाला संपू शकत नाही, कुणी कुणाला हद्दपार करू शकत नाही अर्थात. पण तडीपार मात्र ह्या सगळ्यांना जे जुलमीपणाने वागतात त्यांना केलं पाहिजे. बाकी जनता जनार्दन सुज्ञ आहे. धन्यवाद.